मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा आपल्या व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आपल्याला फ्रीज पुसून घ्यायचं आहे, तेही तुरटीच्या पाण्याने आणि मिठाच्या पाण्याने. जर ह्या तुरटीच्या आणि मिठाच्या पाण्याने जर तुम्ही फ्रीज वगैरे पुसून घेतला किंवा कुठलीही वस्तू पुसून घेतली, स्वच्छच निघते, एकदम क्लीन क्लीन अशी चमकते. आणि घाण जे आहे जे त्याच्या म्हणजे त्याच्यामधले जे जंतू वगैरे जे आहेत ते सगळं म्हणजे नष्ट होतात, मरून जातात. त्याच्यामुळे तुरटीचं जे पाणी आहे ते खूप उपयुक्त असतं प्रत्येकाला. स्किनसाठी सुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यात जरी तुरटी फिरवून जरी आपण आंघोळ केली तरी सुद्धा ते चांगलं असतं आरोग्यासाठी. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी चॅनलवरती कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, तर तेही चॅनल नक्कीच बघा. चला स्टार्ट करूया काम. तर ही तुरटी आहे, बघू शकता. तुरटी मी आता पाण्यामध्ये मिक्स करणार आहे. मी कपडा घेतलेला आहे पुसायला. चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. कपडा काढायला पाहिजे होतं बाहेर, जाऊ द्या, बस झालं एवढंच. सगळा बर्फ साचत असते, <laughs> सगळा बर्फ वितळून गेला. हे देखील असं क्लीन. तर बघा धूळ बसली इथं, धूळ म्हणजे ते काळं काळं काहीतरी लागलंय. हे सगळं व्यवस्थित पुसून घ्यावं लागतंय, कारण आपल्याला फ्रीज बंद करायचा आहे हिवाळ्यात आता. पट्ट्याना पट्ट्या सगळं क्लीन करून घ्यायचं असतं.
सो फ्रीज आपलं स्वच्छ झालेलं आहे. वास बीस अजिबात येत नाही आहे काय सुद्धा. इकडचं पण हे पण वरचं पण पुसून घेतलेलं आहे. आता याला काय करायचं, एक 8 दिवस तरी, कारण सध्या वातावरण हे दमट आहे, त्याच्यामुळे हे अजिबात वाळणार नाही. 7-8 दिवस तरी असंच थोडंसं ओपन ठेवायचं. थोडंसं कोरड्या कपड्यांनी पण पुसून घेतलेलं आहे मी, तरीसुद्धा एक 7-8 दिवस उघडंच ठेवायचं याला. नाही जर असंच बंद करून ठेवलं लगेच की बुरशी लागून जाते, पूर्ण फ्रीजमध्ये बुरशी होईल. त्याच्यामुळं 7-8 दिवस तरी ओपनच ठेवायचं. चलो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Take care. पण तुरटीच्या पाण्याने पुसत जा, कारण कुठल्या पण वस्तू तुरटीच्या पाण्याने मिठाच्या पाण्याने पुसल्या की क्लीनच निघतात. चलो बाय, टेक केअर.